नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील गणेश ज्वेलर्स दुकानावर दरोडा. शटरचं सेंटर लॉक तोडून दरोडेखोर दुकानात घुसले. सात दरोडेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाले कैद. ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण. जामगाव रोड पर्यंत श्वाननं काढला मार्ग. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील पोस्ट ऑफिस कार्यालयासमोरील गणेश ज्वेलर्स दुकानावर सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी रात्री अज्ञात सात दरोडेखोरांनी दरोडा टाकल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब खरात, पोलीस हवालदार Shinde, police constable Kakade, police constable Shaikh, police constable Gundale, police constable Adsul, police constable Shahbaz यांच्या पथकानं घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केलाय. या दरोड्याच्या तपासकामी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. श्वानने जामगाव रोड पर्यंत मार्ग काढला असून सात दरोडेखोर दरोडा टाकून जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. दरोडेखोरांनी दुकानातील तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तिजोरी फुटली नसल्यानं तिजोरीतील सोन्याचे दागिने चोरता आले नाही. दुकानात ठेवलेले चांदीचे दागिने घेऊन दरोडेखोर पसार झाले. परंडा शहरात यापूर्वी देखील दरोड्याच्या घटना घडल्याने दुकानासाठी वॉचमन ठेवण्यात यावे अशा सूचना पोलिसांच्या वतीने सराफ व्यापाऱ्यांना देण्यात आल्या होत्या. मात्र सराफ व्यापाऱ्यांकडून वॉचमन ठेवण्यात आले नाही. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.